आताची सर्वात मोठी बातमी वर्धातून येत आहे. वर्धात नगर परिषदेनं लावलेल्या तेवीस लाखांची पामची झाडे मेली. माझी वसुंधरा अंतर्गत लावण्यात आली होती झाडे. शहरात एक हजाराच्या वर लावली होती पामची झाडे. जून दोन हजार चोवीस मध्ये झाला होता कॉन्टॅक्ट. नगर परिषदेच्या पैशाचा झालाय चुराडा. Wardha झाडाच्या नावावर लाखोंचा भ्रष्टाचार. स्वच्छता विभागाचा निधीचा केलाय चुराडा. नगर परिषदेच्या बड्या अधिकाऱ्यानं भ्रष्टाचार केल्याची चर्चा. वर्धात नगर परिषद मधील जून दोन हजार चोवीस मध्ये स्वच्छता विभागानं माझी वसुंधरा योजनेअंतर्गत शहरातील सौंदर्यीकरणासाठी पामची झाडे लावण्यासाठी वीस ते तेवीस लाखांचा निधी खर्च करून जवळपास पंधराशे झाडे लावण्यात आली. मात्र शहरातील सगळेच झाडे मरण पावली आहे. त्यामुळे माझी वसुंधरा योजनेत मोठा भ्रष्टाचार झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. जनतेच्या पैशाचा चुराडा केला असून नगर परिषदमधील बड्या अधिकाऱ्यांचं नाव पुढे येण्याची दाट शक्यता आहे. स्वच्छता विभागात खर्च करण्यात आलेल्या निधीची कसून चौकशी केल्याची मागणी केली जाते आहे. आताची सर्वात मोठी बातमी वर्धातून येत आहे. वर्धात नगर परिषदेनं लावलेल्या तेवीस लाखांची पामची झाडे मेली. माझी वसुंधरा अंतर्गत लावण्यात आली होती झाडे. शहरात एक हजाराच्या वर लावली होती पामची झाडे. जून दोन हजार चोवीस मध्ये झाला होता कॉन्टॅक्ट. नगर परिषदेच्या पैशाचा झालाय चुराडा. Wardha झाडाच्या नावावर लाखोंचा भ्रष्टाचार. स्वच्छता विभागाचा निधीचा केलाय चुराडा. नगर परिषदेच्या बड्या अधिकाऱ्यानं भ्रष्टाचार केल्याची चर्चा. वर्धात नगर परिषद मधील जून दोन हजार चोवीस मध्ये स्वच्छता विभागानं माझी वसुंधरा योजनेअंतर्गत शहरातील सौंदर्यीकरणासाठी पामची झाडे लावण्यासाठी वीस ते तेवीस लाखांचा निधी खर्च करून जवळपास पंधराशे झाडे लावण्यात आली. मात्र शहरातील सगळेच झाडे मरण पावली आहे. त्यामुळे माझी वसुंधरा योजनेत मोठा भ्रष्टाचार झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. जनतेच्या पैशाचा चुराडा केला असून नगर परिषदमधील बड्या अधिकाऱ्यांचं नाव पुढे येण्याची दाट शक्यता आहे. स्वच्छता विभागात खर्च करण्यात आलेल्या निधीची कसून चौकशी केल्याची मागणी केली जाते आहे.